नमस्कार, महाराष्ट्र this week या नवी उमेद युट्यूब चॅनलच्या विशेष कार्यक्रमात सर्व प्रेक्षकांचे आणि वाचकांचे हार्दिक स्वागत. आपल्याला कल्पना आहेच की ब्रेकिंग न्यूज, हेडलाईन्स आणि चटपटीत बातम्यांच्या पलीकडे जात समाजासाठी महत्त्वाच्या असलेल्या मुद्द्यांवर, बातम्यांवर डिटेल चर्चा करण्यासाठी तज्ज्ञांना बोलावून आपण हा कार्यक्रम दर आठवड्याला घेत असतो. हा कार्यक्रम दर आठवड्याला आपण शुक्रवारी करत असतो. याही आठवड्यात आपण हा कार्यक्रम करतोय आणि या आठवड्यात आपल्यासोबत काही खास पाहुणे आहेत. त्यांच्याकडे जाण्याच्या आधी मी या आठवड्यातल्या काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेतेय. राष्ट्रीय स्तरावरची या आठवड्यातली सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे निवडणूक रोखे अर्थात इलेक्टोरल बॉन्ड्स योजना ही अवैध असून त्यावर बंदी घालण्याचा ऐतिहासिक निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. निवडणूक रोख्यांचे वाटप करण्याचा अधिकार असलेल्या SBIला रोख्यांचे वाटप बंद करण्याचा तसेच जनतेला नव्याने निवडणूक रोखे खरेदी करण्यास बंदी घालण्याचा निर्णय सुद्धा सुप्रीम कोर्टाने दिलाय. शिवाय आतापर्यंत देशात कोणकोणत्या संस्थांनी, कोणकोणत्या व्यक्तींनी, कोणकोणत्या कंपन्यांनी हे इलेक्टोरल बॉन्ड्स खरेदी केले त्याची माहिती 2019 पासूनची माहिती जाहीर करण्याचा आदेश सुद्धा न्यायालयाने दिलेला आहे. 2022-23 मध्ये भाजपला सर्वाधिक म्हणजे 720 कोटींची देणगी या इलेक्टोरल बॉन्ड्स मधून प्राप्त झालेली आहे, जी इतर राष्ट्रीय पक्षांच्या एकत्रित देणगीच्या तुलनेत 5 पट आहे. त्यामुळे हा निकाल मोदी सरकारला आणि भाजपला मोठी चपराक असल्याचं बोललं जातंय. कालची महाराष्ट्राच्या दृष्टीने आणखीन एक महत्वाची बातमी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवार यांचाच असल्याचा निर्वाळा काल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला. हा निर्वाळा देतानाच राष्ट्रवादी आमदारांच्या अपात्रता याचिकाही त्यांनी निकालात काढल्या आहेत. मुख्य म्हणजे शरद पवार गट आणि अजित पवार गट यांच्यातील कुठलाच आमदार अपात्र नसल्याचेही नार्वेकर यांनी स्पष्ट केलंय. यासोबतच पक्षप्रमुख शरद पवार यांच्या विरोधात बोलणं हा पक्षांतर्गत नाराजीचा भाग आहे आणि त्याच्या आधारावर पक्षविरोधी कारवाई करता येणार नाही असंही नार्वेकर यांनी सांगितलेलं आहे. तर या आठवड्यातल्या गाजलेल्या मोठ्या चर्चेत असलेल्या हेडलाईन्स मध्ये असलेल्या बातम्यांचा आपण आढावा घेतला आणि आता आपण जाऊयात आपल्या आजच्या पाहुण्यांकडे आणि आपल्या आजच्या मार्गदर्शकांकडे. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर अनंत फडके सर. नमस्कार फडके सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तसंच आज आपल्यासोबत आहेत आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक आणि ज्येष्ठ लेखक निळू दामले सर. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
येस, पहिल्यांदा मी फडके सरांची थोडक्यात ओळख करून देते. डॉक्टर अनंत फडके गेली 30हून अधिक वर्ष सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीत कार्यरत आहेत. लोकविज्ञान संघटना, मेडिको फ्रेंड सर्कल, सेहत साथी, जन आरोग्य अभियान यासारख्या अनेक संस्था संघटनांच्या माध्यमातून रांगेतल्या शेवटच्या माणसापर्यंत आरोग्यविषयक सुविधा पोहोचाव्यात यासाठी ते झटत असतात.
त्यांनी काही पुस्तकंही लिहिलेली आहेत. त्यापैकी काही महत्त्वाची पुस्तकं म्हणजे आरोग्याचे लोकविज्ञान, सर्वांसाठी आरोग्य होय शक्य आहे ही त्यांची गाजलेली पुस्तके. 2006 साली त्यांना महाराष्ट्र फाउंडेशनचा पुरस्कारही मिळालेला आहे. आज फडके सरांना आपण खास बोलवलेलं आहे कारण या वर्षीचा लोकसभा निवडणुकांआधीचा अंतरिम अर्थसंकल्प जाहीर झालेला आहे आणि त्याच्या चर्चेबाबत, त्यातल्या आरोग्य प्रश्नाच्या चर्चेबाबत आपण फडके सरांना आज बोलवलेलं आहे. फडके सर, यंदाच्या अंतरिम अर्थसंकल्पात आरोग्यावरच्या बजेटमध्ये मागच्या वर्षीच्या तुलनेत 2.6% अधिक तरतूद केल्याचा दावा अर्थमंत्र्यांनी केला. प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे? खरोखरच आरोग्य क्षेत्रासाठीचं बजेट वाढवलेलं आहे का?
अजिबातच नाही, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की इन्फ्लेशन किंवा भाववाढ ही कमीत कमी 4% आहे. ती तुम्ही लक्षात घेतली तर ऍक्च्युली आरोग्य बजेटमध्ये घटच झालेली आहे, वाढ बीड काहीच झालेली नाही.
ओ.
दुसरं म्हणजे जे सरकारने स्वतः ठरवलं होतं आणि जाहीर केलं होतं 2017 साली, 14 साली नवीन सरकार आलं, 17 साली त्यांनी नॅशनल हेल्थ पॉलिसी, राष्ट्रीय आरोग्य धोरण जाहीर केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की 2025 सालापर्यंत एकंदर सकल राष्ट्रीय उत्पादन GDP च्या 2.5% पैसे हे सरकार आरोग्यावर खर्च करेल, केंद्र आणि राज्य मिळून. त्यातले अर्थात आपली राज्यघटनेमध्ये राज्याचा मोठा वाटा असतो आरोग्यामध्ये, 40% केंद्र सरकार करेल, म्हणजे GDPच्या 1% थोडक्यात. तर 25 सालापर्यंत सकल राष्ट्रीय उत्पादनाच्या 1% रक्कम केंद्र सरकार आरोग्यावर खर्च करेल असं सरकारने स्वतःच्याच तज्ज्ञांच्या मतेने 17 साली जाहीर केलं. आता 25 साल पुढच्या वर्षी येत आहे, तर त्या दृष्टीने जर बघितलं तर ह्या वर्षी 3 लाख कोटी रुपये साधारणतः आपल्याला अपेक्षित होतं की सरकारने म्हणजे त्यांच्याच नॉर्मप्रमाणे खर्च बजेट करायला पाहिजे, त्यांनी केले 98,000 कोटी.
बरं.
तुम्ही जो आकडा सांगितला तो एका डिपार्टमेंटचा सांगितला, तुम्ही त्यात आयुष आणि डिपार्टमेंट ऑफ केमिकल्स हे जर जोडलं तर जवळजवळ 98,000 कोटी रुपये होतात. थोडक्यात काय सुमारे 1 लाख, जरा जास्त जरी म्हटलं तर 1 लाख कोटी रुपये सरकारने दिलेले आहेत यावर्षी, आणि अपेक्षा त्यांच्याच नॉर्मप्रमाणे 3 लाख कोटी रुपयाची. त्यांचे स्वतःचे जे नॉर्म आहेत, त्यांचं स्वतःचे तज्ज्ञ सांगतात, त्यांचं स्वतःचं जे धोरण आहे त्याच्या फक्त त्यांनी एक तृतीयांशच पैसे आरोग्यासाठी खर्च केलेले, जाहीर केलेले. प्रत्यक्ष आपल्याला माहिती आहे की जाहीर केलेली इतकी रक्कम खर्च होत नसते, तो पुढचा मुद्दा आहे, पण एकंदर सगळ्याच अर्थाने फार कमी आहे.
अगदी अगदी. शिवाय या अर्थसंकल्पातली आणखीन एक घोषणा गाजते ते म्हणजे शाळेतल्या मुली, शाळकरी मुलींना वयाच्या 9व्या वर्षापासून ते 14व्या वर्षापर्यंत शाळेतच गर्भाशयाचा कर्करोग टाळण्यासाठीची लस देण्यात येणार आहे अशी घोषणा, आणि इतरही आणखीन काही 2-3 घोषणा केल्यात की ज्या मीडियामधनं पण थोड्याशा गाजल्या गेल्या. तर या सगळ्या घोषणांबद्दल आपल्याला काय वाटतंय?
काय माहिती का, ही जी 9 वर्षापासून मुलींना लस देण्याची जी योजना आहे ना, ती स्वागतार्ह आहे, कारण एकंदर भारतामध्ये गर्भाशयाचा कॅन्सर जवळजवळ 1 लाख स्त्रियांना होतो, पण तो मोठ्या वयात म्हणजे 30शी नंतर होतो, आणि त्याच्यामध्ये अनेक कारणं आहेत, म्हणजे 4-5 बाळंतपण होणं, बहुलैंगिक संबंध असणं आणि HPV नावाचं इन्फेक्शन व्हायरसचं, अशी वेगवेगळी कारणं आहेत. किंवा आपल्याकडे स्त्रिया अंगावर पांढरं जात असलं तरी लाजेमुळे डॉक्टरकडे जात नाहीत, बरेच दिवस ते इन्फेक्शन त्यांच्या आत राहतं, त्याच्यामुळे होतं. त्यातलं एक कारण हे HPV म्हणून जो व्हायरस आहे त्याचं इन्फेक्शन असतं आणि त्याला जर आजच तुम्ही लस दिले, म्हणजे सेक्शुअल ॲक्टिव्हिटी सुरू, लैंगिक संबंध सुरू व्हायच्या आधी तुम्ही जर हे व्हॅक्सिन दिलं तर या लोकांना व्हॅक्सिन कॅन्सर होणार नाही, हे अगदी बरोबर आहे. प्रश्न असा आहे की हा परिणाम 30 वर्षाने किंवा 20-30 वर्षाने दिसणार आहे, त्याच्यामुळे दूरदृष्टीचं कौतुक करायलाच पाहिजे. परंतु सध्या ज्या स्त्रियांना कॅन्सर होतो आहे ते ओळखणं फार सोपं असतं.
हं.
एक अतिशय साधी पॅप स्मिअर म्हणून तुम्ही ऐकलं असेल, स्त्रियांची अतिशय बिनखर्चाची, म्हणजे आशा वर्कर सुद्धा किंवा नर्सेस करू शकतात अशी टेस्ट आहे, ती केली तर लवकर त्याचं आपल्याला निदान होतं आणि त्याला लवकरात लवकर ट्रीटमेंट देता येते.
हो, पॅप स्मिअर. हं.
तर त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. किंवा दुसरं म्हणजे आपल्याकडे लाजे महिला डॉक्टर उपलब्ध नाही आहेत, स्त्रिया लाजतात म्हणून साधं अंगावर पांढरं जाणं हा जो काही अनेक लोकांना त्रास होतो, 25% लोक स्त्रियांना त्रास होतो, तर तसाच राहतो. तर तो जर तुम्ही वेळेवर ट्रीटमेंट दिली तर कॅन्सरचं प्रमाण एकदम कमी होईल. त्याच्यामुळे आपल्याला येत्या 5 वर्षात जर कॅन्सरचं प्रमाण कमी करायचं असेल तर ह्या सुद्धा गोष्टी करायला पाहिजेत. आणि आज दिलेल्या लसीचा 20-30 वर्षांनी परिणाम होणार आहे, तेही स्वागतार्ह आहे. प्रश्न असा आहे की ह्या दोन उरलेल्या गोष्टींबद्दल काहीच बोललेलं नाही. आज कुठल्याही सरकारी केंद्रामध्ये अशा सोयीची फारशी सोय नाहीये आणि त्याच्यामुळे येत्या 10-15 वर्षामध्ये जो आपल्याला कॅन्सर कमी करायचा आहे त्याच्यामुळे काहीच उपयोग नाही. त्याच्यामुळे होतं काय की व्हॅक्सिन कंपन्यांचा फायदा होईल, त्यांचा माल खपेल. आणि मुख्य म्हणजे नंतर त्या डिपार्टमेंटने असं जाहीर केलं की आणि ऍक्च्युली तुम्ही निर्मला सीतारामनचे ऍक्च्युली शब्द वाचलेत तर एनकरेज, आम्ही प्रोत्साहन देऊ, म्हणजे सरकार पैसे नाही खर्च करणारे फारसे, आणि म्हणून त्याने बजेटमध्ये आकडाच दिलेला नाहीये. म्हणजे ही लस टोचली जाण्यासाठी आम्ही प्रोत्साहन देऊ, हा, पण त्याच्यासाठी किती पैसे खर्च करू हा आकडाच दिलेला नाही.
हं.
त्याच्यामुळे प्रोत्साहन देतील आशीर्वाद
म्हणजे म्हणजे त्या लशी मे बी आपल्याला विकत घ्याव्या लागणार आहेत असं आहे का?
ज्यांना परवडतील ते वेल टू do लोक घेतील.
<chuckles>
आपल्या कसं खाजगी शाळा चांगल्या म्हणजे चांगल्या परिस्थितीतल्या मुलांसाठी आहेत आणि सरकारी शाळा तसंच होणार आहे ते. तर ज्यांना जास्त गरज आहे, जो गरीब वर्ग आहे त्याला देणार असतील, पण त्याचा आकडा जाहीर नाही केलेला. आणि प्रोत्साहन देणार म्हणजे काय, तुम्ही काय पोलिओ व्हॅक्सिनला प्रोत्साहन देत नाही ना, तुम्ही पोलिओ व्हॅक्सिन स्वतः देता, ते जबाबदारी घेता. तर तसे सगळे गोलमाल प्रकार आहे, त्यात काय माझ्या मते फारसा अर्थ नाही.
अच्छा, म्हणजे एक लोकप्रिय प्रकारची घोषणा करण्याचा प्रयत्न केला गेलाय.
प्रचारासाठी हा वापर आहे, हा फसवणूक होते एक प्रकारची, आणि काही नवीन नाही.
आणि सर दुसरं एक आशा सेविकांबद्दलचं पण एक जाहीर केलंय, त्याबद्दलही थोडंसं तुम्ही बोलावं.
म्हणजे हा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जी बरंच नाव घेतलं जातं, PMJY योजना म्हणतात, प्राईम मिनिस्टर जन आरोग्य अभियान योजना नावाची एक योजना आहे, 18 सालच्या बजेटमध्ये झालेली आहे. त्याच्यामध्ये जे भारतातली गरीब कुटुंब आहेत, म्हणजे तेव्हा 10 कोटी आता 12 कोटी झालेली आहेत, त्यांना 5 लाख रुपयापर्यंत विमा कवच आहे.
एक लक्षात घ्या की हे सगळं विमा कवच फक्त हाय टेक्नॉलॉजी मार्फत जो काही त्यांना या सेवा मिळू शकते, म्हणजे अँजिओप्लास्टी किंवा काहीतरी कॉक्लिअर इम्प्लांट, ज्याच्यामध्ये अतिशय उच्च दर्जा तंत्रज्ञान लागतं, अशा ज्या प्रोसिजर्स आहेत, फक्त प्रोसिजर्स आहेत, म्हणजे डेंगी बिंगीसाठी तुम्हाला नाही मिळणार, सिझेरियन ऑपरेशनसाठी ही योजना नाही आहे. हे आपले नेहमीचे जे प्रश्न आहेत त्याच्यासाठी फारशी योजना नाही, पण जिथे आधुनिक तंत्रज्ञान वापरलं जातं त्यासाठी ती योजना आहे. आणि असे पेशंट तुम्ही बघितलं तर हॉस्पिटलाइज पेशंट ज्याला म्हणतो ते टोटल पेशंटच्या 3% ते 5% असतात. म्हणजे ही जी योजना आहे ती फक्त एकूण पेशंटच्या 3 ते 5% लोकांसाठी आहे. ती तर फक्त सिझर किंवा अशा नेहमीच्या ऑपरेशनसाठी नाही आहे आणि ती फक्त ठराविक हॉस्पिटलमध्येच मिळते. आता महाराष्ट्रामध्ये 3000 हॉस्पिटल्स आहेत, त्यातले फक्त 1000 हॉस्पिटल महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारच्या योजनेमध्ये आहेत. म्हणजे महात्मा फुले योजना किती जास्त मोठी योजना आहे, जास्त मोठी योजना महात्मा फुले ती महाराष्ट्र सरकारची आहे, त्या दोघांची जरी बेरीज केली तर फक्त 1000 हॉस्पिटलमध्ये आहे. म्हणजे एकंदर 1% लोकांसुद्धा ह्याचा फायदा होणार नाही. आणि जी काही कार्ड त्यांनी आतापर्यंत वाटली, कार्ड पाहिजे ना मला जर ती सेवा पाहिजे तर निम्मी सुद्धा कार्ड वाटली गेलेली नाहीयेत. त्याच्यामुळे जवळजवळ गरीब थरामधल्या बऱ्याच लोकांना ते कार्डच नाहीयेत. ज्यांना कार्ड मिळतात त्यांना तिथे सेवा मिळते अशातला भाग नाहीये. त्याच्यामुळे जरी स्वागतार्ह असली तरी प्रचार जास्त आणि परफॉर्मन्स कमी असं आपले दिसत. आता त्याच्यात त्यांनी आशा वर्कर्स घेतलेले आहेत. म्हणजे गरिबांसाठी जी योजना आहे त्याच्यामध्ये तुम्ही आशा वर्कर्स म्हणजे आशा वर्कर्स गरीब असं तुम्ही मान्य करता, सोडून द्या. पण मुख्य म्हणजे त्याचे बजेट वाढवलेलं आहे का, तसं काही जाहीर केलेलं नाही. म्हणजे एक कोरडा भाकरीचा तुकडा दिलेला आहे गरिबांना, त्या कोरड्या भाकरीच्या तुकड्यामध्ये म्हणजे आयुष्यमान भारत योजना किंवा ही त्या कोरड्या भाकरीच्या तुकड्यामध्ये तुम्ही आशा वर्कर्सना सामावून घेतलेलं. बजेट वाढवलं असेल तर गोष्टी वेगळी, पण तसं काही त्यांनी म्हटलेलं नाही. त्यात सुद्धा काही अर्थ आहे असं मला वाटत नाही. म्हणजे प्रत्यक्ष आकडेवारी माहिती बघितली तर ज्याला विश्वास त्यांनी प्रचार, त्यांनी जरूर प्रचारावर विश्वास ठेवा, माझं काही म्हणणं नाही.
<laughs> ठीक आहे, धन्यवाद फडके सर. आता भारतातल्या गोष्टींवरती आपण बोलतोय, भारताचे अत्यंत लाडके शेजारी असलेल्या पाकिस्तानमध्ये थोडंसं आपण जाऊयात. निळू सर आपल्या सोबत आहेत. तर निळू सर, सध्याच पाकिस्तानच्या निवडणुकांचे सगळे निकाल हाती येत आहेत आणि पाकिस्तान पीपल पार्टीचे नेते आसिफ अली झरदारी हे पाकिस्तानचे नवे अध्यक्ष होण्याची शक्यता आहे. सत्ता स्थापनेसाठी पाकिस्तान पीपल्स पार्टीनं पाकिस्तान मुस्लिम लीग सोबत आघाडी केली असं कळतंय. तर या सगळ्या निवडणुकांबद्दल काय घडामोडी घडल्या याच्याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्या.
एकतर तुरुंगात असलेले इम्रान खान आहेत, त्यांच्या पक्षाला सर्वात जास्त मतं मिळाली, म्हणजे त्यांना 93 जागा मिळालेल्या आहेत, परंतु त्यांना बहुमत मिळू शकलेलं नाही. तर इतर दोघे जे आहेत म्हणजे शरीफांची PML Pakistan Muslim League आणि जरदारींची पाकिस्तान पीपल्स पार्टी, या दोघांनी मिळून सरकार स्थापन केलंय, तरी सुद्धा त्यांना 4 जागा कमीच पडतायत.
म्हणजे त्यांना सुद्धा हे काही सरकार धडपणाने स्थापन करता येत नाहीये. पण असं मिळून हे असं दिसतंय की इतर लोकांना गोळा करून हे लोक सरकार स्थापन करणार. एक आता हे जे निकाल लागलेत ना, त्या निकालांचं स्वरूप सुद्धा बघा. म्हणजे आता सरकार जे स्थापन होत आहे, हे सरकार कोण स्थापन करताय? तर शरीफ. हा, आता नवाज शरीफ हे स्वतः सरकारात दिसत नाहीयेत. नवाज शरीफांचे धाकटे बंधू जे पंजाबचे मुख्यमंत्री होते त्यांना आता हे प्रधानमंत्री करतायत. आणि पंजाबच्या मुख्यमंत्रीपदी नवाज शरीफांची मुलगी मरियम शराफ ही आता मुख्यमंत्री होणार आहे. कसं कसं घरामध्ये वाटून घेतले बघा. नंबर 2 यांच्यामध्ये सामील असणारे कोण आहे? तर पाकिस्तानचे पाकिस्तान पीपल्स पार्टी. ही भुत्तो घराण्याची ही जायदाद आहे, आपण असं म्हणू, ही व्यक्तिगत जायदाद आहे. तेव्हा अजून सुद्धा पाकिस्तानमध्ये ही जी घराणी आहेत ही घराणी सर्वात पॉप्युलर आहेत आणि घराणे वादच तिथे चालतो असं लक्षात येईल आपल्याला. आता तिसरं एक आणखी पाहण्यासारखी गोष्ट अशी की हे निकालांच्या जागा ज्या मिळाल्यात ना, त्यांची वाटणी कशी झाली ते बघा. इम्रान खान यांच्या पक्षाला ज्या जागा मिळाल्या त्या बहुतेक सगळ्या पख्तूनख्वा भागातल्या आहेत आणि हा सगळा पठाणांचा प्रदेश आहे. हा अफगाणिस्तानला लागून असलेला प्रदेश आहे. त्यामुळे तिकडले आणि इकडले पठाण तिकडे जाऊन येऊन असतात. म्हणजे पठाण लोकांनी सामान्यपणे इम्रान खानला मतं दिलेत असे दिसतंय. आता PPL वाले हे आहेत म्हणजे जरदारीच्या पक्षाचे लोक, हा हे सगळे सिंधी आहेत. त्यामुळे सिंधवाले लोक जे आहेत त्याच्यामधून हे पाकिस्तान पीपल्स पार्टी निवडून येते. आणि नवाज शरीफांची जी पाकिस्तान मुस्लिम लीग आहे ही पंजाबातली आहे. तर पाकिस्तान हे आपल्याला दिसतं, परंतु पाकिस्तान हे इतकं विभागलेलं आहे आज सुद्धा की तिथे सुद्धा पंजाब, सिंध, आता बलुचिस्तान याच्यामध्ये रिफ्लेक्ट होत नाहीये, पण बलुचिस्तान आणि पठाण असे चार विभाग आहेत आणि हे चार विभाग हे सामान्यपणे आपल्याच माणसाला निवडून येतात, ज्याला एकसंध म्हणू असं पाकिस्तानमध्ये राजकीय पक्ष निर्माण झालेला नाहीये असं त्याचा अर्थ आहे. एक तिसरी महत्वाची गोष्ट अशी की हा सगळा निर्णय जो होतोय तो पाकिस्तानचे जनरल मुनीर यांच्या आशीर्वादाने होतोय. निवडणुका सुद्धा त्यांच्यामुळे झाल्या. त्यांनी यांना तुरुंगात घातलं इम्रान खानना, म्हणून ही निवडणूक झाली. आणि बघा, ज्यावेळी त्यांना तुरुंगात घातलं त्यावेळी त्यांच्या पक्षाचे लोक चिडले आणि त्या लोकांनी लष्कराच्या ठाण्यांवर हल्ले केलेले होते. म्हणजे ह्या संघर्षाचं स्वरूप तुमच्या लक्षात येईल, कारण पाकिस्तानमधली सत्ता ही नेहमी लष्कराच्या हातात असते.
आणि लष्कराला आपल्या ज्या काय म्हणाय त्याला, पाकिस्तानमधली गंमत अशी आहे की पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेचा जवळपास 20 ते 30% भाग हे लष्करच लुटत असतं. लष्कराने निर्माण केलेल्या संस्थातल्या लष्करी अधिकाऱ्यांनाच सगळं मिळत असतं. तर ते सगळं खातात आणि उरलेलं जे असेल ते पाकिस्तानमधल्या बाकीच्या लोकांना मिळतं आणि त्यामुळे लष्कराचा वर्चस्व असतो. तोच वर्चस्व आताही टिकून आहे. आणि जनरल मुनीर यांनी आता आशीर्वाद दिलाय की बाबांनो आता तुम्ही एकत्र या, आणि म्हणून त्यांच्या आशीर्वाद आणि सल्ल्यानुसार हे सरकार स्थापन झालेलं आहे. तेव्हा असं हे पाकिस्तानच्या निवडणुकीचं स्वरूप आहे. लफडी तर झालीच आहे. म्हणजे अनेक ठिकाणी जिथे यांच्या इम्रान खानच्या विभागामध्ये बूथ रिगिंग झालेलं आहे, लोकांना उभं राहू दिलेलं नाहीये. तर एकूणच असं दिसत आहे की ही पाकिस्तानची निवडणूक ही नेहमीसारखीच लष्कराच्या अखत्यारीतली निवडणूक आहे आणि यासोबतच पाकिस्तानची अर्थव्यवस्था सतत घसरत चाललेली आहे. पाकिस्तानकडे आता पैसे उरलेले नाहीत. IMFचं लोन याच्यावरच आता पाकिस्तान चाललेलं आहे. त्यामुळे काय होईल काय सांगता येत नाही. अशी एकूण ही पाकिस्तान आणि पाकिस्तानचं राजकारण.
खरं आहे, खरं आहे. आपल्या शेजारचा देश आहे आणि भारताला पाकिस्तानच्या घडामोडींमध्ये नेहमीच इंटरेस्ट असतो, पण हे सगळं बघणं आणि किती ते सगळं झुकत चाललेलं आहे सगळं पूर्ण विध्वंसाकडे, याकडे आपलं लक्ष असणं महत्वाचं असणार आहे. धन्यवाद निळू सर आणि धन्यवाद फडके सर. आपण आज महाराष्ट्र this week या कार्यक्रमात सहभागी झालात. आम्हाला बजेटच्या बद्दल आणि पाकिस्तानच्या घडामोडींच्या बद्दल, दोन्हीच्या बद्दलची छान माहिती आपण दिली. आपल्या दोघांचे आभार. आपण दर आठवड्याला भेटत राहूयात महाराष्ट्र this week मध्ये. धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार. ऑफलाईन.